एक क्वार्टर पडलेला आहे, संध्याकाळी एक क्वार्टर आहे. तर मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. मी तुमचा कासा ब्लॉगर. तर सकाळ सकाळी आता आपण गाडी वळवून लावून आपण काल जत्रेला जाऊन आलो, ते गाडीतला माल उतरायचा आता आणि उतरून आपल्याला ट्रान्सपोर्टचा माल आलेला आहे, पोळपाटचा माल, ते आणायला जायचंय. चला मग आता आवरून आंघोळ बिंघोळ करून ट्रान्सपोर्टचा माल आणू. आणि तसंच आपल्या अगोदर पहिलं गाडीतला माल उतरायचा, आता वळवून गाडी लावायची आपली. चला मग परत काय मग बाबल्याला शाळा सोडायला आलो की आपला मित्र भेटलाय बरं का, रितेश ब्लॉगर म्हणून, हे पण ब्लॉगिंग करतोय. याच्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, याचा पण चॅनल आहे बरं का, रितेश ब्लॉगर म्हणून युट्यूबला, इकडे बघू शकता तुम्ही. चांगला मित्र आहे, त्याचा पण चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. मित्रांनो आता आपण आंघोळ वगैरे करून आता आवरलेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे ट्रान्सपोर्टचा माल आणायला. आपले पप्पा गेलेत पुढं, ते ट्रान्सपोर्टचा माल आलाय का नाही बघायला. मग त्यांचा फोन आला की आपल्याला जायचंय. तोपर्यंत आपण इथं चाय नाश्ता करू. इथं आपण इथे येऊन आता गाडीत ट्रान्सपोर्ट मध्ये येऊन गाडीत वगैरे माल बिल टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इकडे बघा, हे सगळं पोळपाटचा माल टाकलेलं आहे. मग आता सर्व पॅक करून आपण जाणार आहे. आता हे माल आणलेला आहे आपण ट्रान्सपोर्टचा, तेच आता उतरून घ्यायचं आणि परत आपल्याला हे काल सकाळी म्हणजे मी बबल्याला सोडायला गेलो तेव्हा पप्पानी उतरून ठेवलेला माल, तेच आता परत जत्राला जाण्यासाठी भरायचं आहे माल. उद्या सकाळी परत जत्राला जायचंय, मासेगावच्या जत्राला. हे बघू शकता आता फायनली आता गाडीमध्ये माल भरायला चालू केलेलं आहे. बघू शकता पाट पप्पा आणून द्यायला लागलेत पाट, हे बघू शकता इकडं. तिकडून आतमधून मम्मी माल द्यायला लागले, इकडं मी गाडीत माल ठेवायला लागलोय. मग काय आपण गावात आलतो आपल्या सरकार न्यायला, मग गाडीत पेट्रोल नव्हतं, मग काय गाडीत पेट्रोल पण टाकून घेतलं. इथं गावात आलोय सरकारला न्यायला. हे बघा इकडं सरकार ते कसं यायला लागले चालत. आणि आपलं आज गावात बुधवारचा आपलं जत्रा म्हणतो सॉरी, हेच आपलं बाजार आहे आपल्या गावात. आज बुधवारच्या दिवशी बाजार असते. तर मित्रांनो आपल्या सरकारला इथं थोडंफार काय सामान घ्यायचं होतं, आपण आलोय सहेलीमध्ये. हे बघू शकता सहेली दुकान. मित्रांनो आता आपल्या सरकारला इथे चप्पल घ्यायचं होतं, चप्पल घ्यायला आलोय. चप्पल बघायला लागली ती बघा, चप्पल घ्यायला लागलोय. आपल्या सरकारला चप्पल घ्यायचं होतं. चांगलं आहे ते की ते पलीकडचं.
हे? हे?
हा.
हे तर सात नाही.
हो ते कलर दाखवा बरं, ते ते कलर दाखवा जरा.
हे तर सात नाही का?
सात नाही का?
ते 6 नंबरचा कलर ते चांगला आहे ना, बघ ना ते.
7, 7 8 येते बघा, 7.
तर आपल्या घरी न्यायला देतो आणि श्रीखंड डबा घेतला आपल्याला खायला. पैसे काय.
मित्रांनो, इकडे बघा, आई मम्मी कशी करायला लागली. आपले पप्पा झोपलेत बरं का, तर मुद्दामून असं त्यांच्या तोंडात पेरू ठेवायला लागले. इकडे बघा, हे कसं मस्ती करायला लागलेत दोघ जण. यांच्याकडे बघा इकडे. आता मोठी पडलेली यांना. एक क्वार्टर पडलेला आहे. संध्याकाळी एक क्वार्टर आहे. मित्रांनो, आता पप्पा आणि आपले मदर इंडिया दोघ जण चाललेत बाजार करायला. आज आपल्या गावाचा बाजार आहे बुधवार. असं जसं काय हे तुम्हाला सांगू शकत नाही की असं एवढं फ्रेंडली वागते, असं कसं काय लहानपणाचे दोस्त वगैरे असल्याने एवढं असं फ्रेंडली वागते बघा की तुम्हीच बघितलं आता कसं आहे. सावकाश जा बरं का, सावकाश. मित्रांनो, आपले बाप्पा ते बाजारला गेल्यापासून तेव्हा नंतर नंतर ना काय आपण व्हिडिओ केला नाही. मी पण मित्रापाशी गेलतो, मित्रापाशी गेलेला काय व्हिडिओ व्हिडिओ घेतला नाही, आपण ब्लॉग मध्ये घेतला नाही. आता फायनली आता मस्त घरी आलोय, जेवण बिवण गेलं. आता आपला आजचा ब्लॉग एडिट करत बसणार आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि आता सबस्क्राईब करून जा मित्रांनो. तर बाय बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.